श्री तांबडी जोगेश्वरी. श्री तांबडी जोगेश्वरी हे पुण्याची ग्रामदेवता असलेल्या देवीचे नाव आहे. लोककथेनुसार छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सोन्याच्या नांगराने जमीन मशागत करत असताना ही स्वयंभू मूर्ती सापडली असे मानले जाते. श्री काळी जोगेश्वरी. हे मंदिर पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई दत्त मंदिराच्या उजव्या बाजूने जाणाऱ्या रस्त्यावर आहे. जोगेश्वरी देवीला तीन डोळे आहेत आणि या मंदिरात काळ भैरवाच्या मूर्तीसह जोगेश्वरीची मूर्ती आहे. या दोन्ही मूर्त्या कुलस्वामी आणि कुलस्वामिनी म्हणून पूजल्या जातात. श्री पिवळी जोगेश्वरी. श्री पिवळी जोगेश्वरी हे पुण्यातील शुक्रवार पेठेत असलेले एक प्रसिद्ध मंदिर आहे. या मंदिरात देवीची मूर्ती पिवळसर रंगाची असल्याने तिला पिवळी जोगेश्वरी असे नाव पडले आहे. हे मंदिर साधारण तीनशे वर्षाहून अधिक जुने असून येथे लग्न जुळवण्यासाठी नवस बोलले जातात अशी ही आख्यायिका आहे. श्री भवानी देवी. पुण्यातील भवानी पेठेमध्ये असलेले श्री भवानी माता मंदिर हे भवानी पेठेचे मुख्य आकर्षण आहे. हे मंदिर सोळाव्या शतकात स्थापित झाले असून ते भवानी देवीचे रूप मानले जाते. छत्रपती शिवाजी महाराजांची ही कुलदेवता होती. श्री चतुर्शृंगी देवी. चतुर्शृंगी मंदिर हे पुणे शहरातील एक प्रसिद्ध मंदिर आहे, जे सेनापती बापट रोडवरील एका टेकडीच्या उतारावर वसलेले आहे. हे मंदिर आदिशक्ती चतुर्शृंगी देवीला समर्पित असून येथे महाकाली, महालक्ष्मी आणि मीनाक्षी या देवींच्या मूर्त्या देखील आहेत. या मंदिरात दर्शनासाठी सुमारे एकशे सत्तर पायऱ्या चढाव्या लागतात. हे मंदिर पेशव्यांच्या काळात बांधले गेले असे मानले जाते, तर काही ठिकाणी शिवाजी महाराजांच्या काळात बांधले गेल्याचाही उल्लेख आहे. श्री फिरंगाई देवी. हे मंदिर दापोडीचे ग्रामदैवत म्हणून ओळखले जाते आणि सुमारे अडीचशे वर्षांपूर्वीचे हेमाडपंथी मंदिर आहे. हे एक जागृत स्थान मानले जाते.